हॅलो, नमस्कार. Anita ingle marathi vlogsमध्ये मी अनिता तुमचा स्वागत करत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे वाजले आहेत 5 वाजून 40 मिनटं आणि मी निघाली आहे आता Morningwalkला. तर आठवड्यातून 3 दिवस Morningwalk आणि आठवड्यातून 3 दिवस योगा आणि एक्सरसाइज असं ठरवलेलं आहे आणि 1-2 महिन्यापासून हे कंटिन्यू करत आहे. तर निघाली आहे पहाटेच, अजून अंधार आहे आणि छान असा मोठा राऊंड मारून येते मी दरवेळेस. आणि घरात ना खूप गरम होत असते, बाहेर निघाल्यावर अगदी फ्रेश एअर घेता येते, छान शुद्ध हवा अशी श्वासांमध्ये घेता येते. तर बघा सोसायटीमध्ये सगळं सुनसान आहे, अगदी कुठंच कोणीच नाही, फक्त वॉचमॅन तेवढे बसले असतील गेटवर. आणि निघाली आहे मी आता गेटच्या बाहेर. बाहेरही कोणीच नाही, अगदी अंधार आहे, पण वाटत नाही एवढं, कारण की 1-2 गाडी किंवा मग कार वगैरे अशी जात येत असतात, तर भीती नसते, एक एवढं टेन्शन नसतं. कारण की आणि Morningwalkला बरेच लोकं येत जात असतात, तर एवढं काही घाबरण्यासारखं नसतं. पण तरीही मी याआधी 5:15ला निघायची, तेव्हा जास्त काळोख असायचा, तर मनात खूप भीती वाटायची. मग मी नंतर वेळ चेंज केली, थोडं 15-20 मिनटं मी लेट निघते. तर थोडं बघा इथं दिवस उजाडत आहे, तांबडं फुटलं आहे, लोकांची येणं जाणं सुरू झालेलं आहे. आणि हे बघा हनुमान मंदिर. तर हा vlog मी जेव्हा शूट केला होता त्या दिवशी हनुमान जयंती होती. इतकं सुंदर सजलं होतं हे मंदिर आणि छान फुगे वगैरे लावले आहेत, सजवलेलं आहे. आणि आरती सुरू होती मंदिरामध्ये, अगदी पहाटेची हनुमानाची आरती, खूप छान वाटलं. पण थांबता नाही आलं, कारण घरी लगेच नळाला पाणी येते म्हणून पटापट चालत घरी आले आणि आता लगेचच कॉक वगैरे ओपन करून पाणी भरायला घेईल. तर आपल्या बायकांचं हेच असतं की स्वतःला तर वेळ आपल्याला द्यायचा असतो, पण फार कमी वेळ मिळतो, कारण घरचे बाकीचे कामं असे आ वासून उभे राहतात की या ये आणि मला कर. <laughs> म्हणजे असं प्रत्येकाचं असतं की ते कामं असे वाट बघून असतात आपली की कधीही येईल आणि म्हणजे आम्हाला करेल. तर माठ वगैरे धुवून घेतला आहे. माठ मी रोज धुत नाही, एक दिवसाच्या आड धुते आणि छान गार पाणी राहतं माझ्या माठामध्ये. तर एक्वागार्डचं इथं मी पाणी ऑन केलं आहे आणि हे पाणी लावून देते, लगेचच मशीन लावायला सुरुवात करेल. तर सकाळची ही गडबड असते रोजची, प्रत्येक महिलेची असत असेल, ज्याच्या घरी म्हणजे सकाळी जॉबला जाणारे असतील किंवा मुलं शाळेत जाणारे असतील, तर असं धावपळ सुरू असते. पण माझी इथं जातात ऑफिसला उशिरा, पण पाणी खूप लवकर येते, त्यामुळे सकाळी धावपळ करावी लागते. तर हे सगळे सोफ्याचे कवर काढले आहेत धुवायला, कारण जेव्हापासून घेतले होते ना तेव्हापासून त्यांना धुतलेच नव्हते. तर आणि पाणी सकाळी सकाळी फोर्समध्ये असतं, तर छान धुवून निघतात.
मशीनमध्ये लावून दिले आहेत कवर. आणि इथं मी भाज्या काल सगळ्या धुवून ठेवल्या होत्या, तर मी बाहेरच त्यांना निथरत ठेवल्या होत्या. जोपर्यंत पूर्ण ड्राय होत नाही तोपर्यंत मी त्यांना फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण की ओलावा असला तर जास्त खराब होतात. तर त्यांना ठेवून दिलं आहे मी फ्रीजमध्ये. आणि इथं बघा हे बडीशेप आहे, ते मी बॉईल करायला ठेवत आहे. रात्री बडीशेप भिजत घातली होती आणि त्यामध्ये एक दालचिनीचं तुकडं टाकलं होतं. तर एक आपलं वेट लॉस ड्रिंकसुद्धा आहे आणि बडीशेप ना आपल्या शरीराला थंड ठेवते, उन्हाळ्यामध्ये घ्यायला पाहिजे. जर तुम्ही म्हणजे तुम्हाला उन्हाचा त्रास होत असेल तर तुम्ही असं बडीशेप भिजत घालून न उकडता म्हणजे थंड पाणीच तुम्ही पिऊ शकतात. आणि हे आहे सब्जा, हे मी आता Morningwalkला जाताना भिजत घालून गेली होती, लगेच भिजतात. तर हे ग्लासमध्ये टाकून घेतलं आहे. तर ज्यांना उन्हाचा त्रास होत असेल किंवा तोंड येत असेल सारखं सारखं, तर धणे भिजत घालू शकतात, धण्याचं पाणी त्यामध्ये सब्जा टाकून पिऊ शकतात किंवा बडीशेपचं पाणी पिऊ शकतात किंवा जिऱ्याचं पाणी पण न उकडता भिजत घातलेलं पाणी घ्या. आणि ज्यांना वेट लॉस करायचं असेल माझ्यासारखा, त्यांनी असं उकडून घ्यायचं आणि कोमट कोमट पाणी घ्यायचं सब्जा किंवा मग चिया सीड्स घालून. तर मी एक दिवस चिया सीड्स ॲड करते, एक दिवस सब्जा. आणि हे आहे थोडंसं लिंबू पिळते, मला आंबट जास्त आवडत नाही, पण लिंबू मुळे आपल्याला विटॅमिन सी मिळते म्हणून टाकलं आहे. आणि वेट लॉससाठी मी खूप प्रयत्न करते, पण थोडाफार फरक पडतो, पण थायरॉईड वाढलं की माझं वेट परत वाढतं. पण तरी प्रयत्न सोडायचे नसतात असं म्हणतात, तर प्रयत्न सोडत नाही. इथं अगदी घोट घोट घेत मी बसली आहे वॉशिंग मशीन आणि तिकडे माड भरतो आहे तोपर्यंत. नंतर झाडून काढेल आणि आंघोळ वगैरे झाले की टिफिनची तयारी करेल. पण आता दिवसभरचं मी तुम्हाला काहीच काम दाखवणार नाही, आता डायरेक्ट तुम्हाला मी भेटते आहे संध्याकाळी. तर संध्याकाळी इथं मी दुपारी 2 बरण्या काढल्या होत्या, जे एक्स्ट्रा आपलं असतंच बऱ्याचदा क्रॉकरी, त्यातून ह्या 2 बरण्या काढल्या होत्या. सेट होता, त्यांनाच धुवून घेतलं होतं, तर आता पुसून घेत आहे आणि यांना फिल करून घेणार आहे. तर त्यामध्ये काय भरणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर ही माझी मिठाची बरणी आहे, याचं झाकण माझ्याकडून तुटलं. ॲक्च्युली ते याआधी पण तुटलं होतं, मिस्टरांनी त्याला जॉईन करून दिलं होतं, आता ते परत तुटलं. आणि आता म्हटलं त्याला परत सारखं सारखं जॉईन करण्यापेक्षा मी बॉटलच चेंज करते. तर असे 2 त्याचे पीस झाले आहेत, तर त्यांना टाकून दिले. आणि यातली एक बरणी आहे, त्यामध्ये मीठ फिल करेल. तर मीठ आणि मी काचेच्या बरणीतच ठेवायचं, चिनी मातीच्या किंवा मग काचेच्या बरणीमध्ये, तर ओलावा पण येत नाही आणि असं म्हणतात की काचेच्या बरणीतच ठेवायला पाहिजे. तर मी यामध्ये फिल करून दिलं आहे. आणि ती जी बरणी होती मिठाची तिला रिकामी न ठेवता त्यामध्ये पाणी भरून हे लिंबू आणले होते काल यांनी मार्केटमधून, ते इथं भरून घेतले आहे, टाकून दिले आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर लिंबूसुद्धा छान राहतील, पाणी मध्ये मध्ये चेंज करत राहील.
काजू पण आणले होते यांनी मागच्या वेळेस, तर ते भरायचे राहिले होते, ते बरणी रिकामी झाली, तेही भरून घेतली. नंतर पिस्ता वगैरे थोडेसे भरायचे होते, तेही भरून घेतले. तर असे बरणी वगैरे फिल करत आहे. संध्याकाळी आपले छोटे मोठे कामं आपण स्वयंपाकाच्या आधी करून घेतो. तर बघा सगळे छान असे बॉटल भरून घेतले आहे. बदाम संपले आहेत, तर आता किराण्यामध्ये आणायचे आहेत. तर बघा ह्या बॉटलचासुद्धा यूज होऊन गेला फेकण्यापेक्षा, आणि आता ही फ्रीजमध्ये व्यवस्थित राहू शकते. आणि आज साधासाच बेत करणार आहे, फोडणीची खिचडी, जी आमच्या खानदेशी लोकांची खूप प्रिय, अगदी म्हणजे प्राणप्रिय आहे. <laughs> म्हणजे भरपूर भाज्या असतील तरी प्रश्न पडतो काय करावं, तर आम्ही खिचडी करतो. भाज्या नसतील तरी प्रश्न पडतो की काय करावं, तरी आम्ही खिचडी करणार. ऐन वेळेवर रात्री गेस्ट आले तर आम्ही खिचडी करणार, किंवा मग आम्ही गावावरून आलो आणि खूप उशीर होत असेल तर खिचडी करणार. म्हणजे खिचडी हे केव्हाही म्हणजे आमच्यासाठी एक ऑप्शन म्हणजे असतंच. भरपूर पाहुणे आले, आता ऐनवेळीवर काय करायचं, तर मस्त मोठासा कुकर आम्ही खिचडीचा लावतो किंवा एखाद्या मोठ्या पातेल्यात. तर इथं तेलामध्ये फोडणी दिली आहे जिरा मोहरीची, शेंगदाणे लसूण घातले आहे. शेंगदाण्याशिवाय फोडणीची खिचडी अजिबात छान वाटत नाही, मला तरी नाही, मला शेंगदाणे आवडतात त्यात. तर शेंगदाणे, लसूण आणि कांदा मिरची आता घालत आहे. तर हे सगळं घालून आणि छान फ्राय करून डाळ तांदूळ धुवून आणि टाकून देणार. यामध्ये तुरीची डाळ वापरतो आम्ही. तर बघा इथं डाळ तांदूळसुद्धा धुवून ठेवले आहे आणि आता हिला या जी फोडणी तयार झाली आहे त्यामध्ये घालून देणार. तोपर्यंत हळद घातली आहे, थोडंसं किंचित धने पावडर घातली आहे आणि आता यामध्ये थोडा मॅगी मसाला घालत आहे. थोडा हल्दीचा टच द्यायला पाहिजे. हे काही मसाले आता निघाले आहेत, त्यातून एक दोन मसाले टाकले तर खिचडीचा स्वाद आहे ना अजून छान वाटतो. तर अशी आमची ही अगदी म्हणजे सगळ्यांना आवडणारी, कोणीच खिचडीला नाही म्हणत नाही. तर आमच्या खानदेशी लोकांची ही जी आवडीची खिचडी आता बनत आहे. तर हे कढीपत्ता आहे, तर याला मी धुवून आणि सुकवून घेतला आहे आणि स्टोअर करून घेतला आहे. कारण असंच ठेवून ना तो बऱ्याचदा खराब होऊन जातो, त्यापेक्षा सुकवून ठेवला, धुवून सुकवून ठेवला तर छान राहतो. कढीपत्ता घातल्यानंतर लगेचच मी धुतलेले डाळ तांदूळ टाकले आहे. आणि आता तुम्हाला दाखवत आहे मस्त bundi raita. तर दही घेतलं आहे, काळं मीठ घेतलं आहे, आलं घेतलं आहे. यातून थोडंसं मी आला वापरणार आहे. 10-12 पुदिन्याची पानं घेतली आहे, साधं मीठ घेतलं आहे. दह्याला छान फेटून घेत आहे मी इथं, मस्तपैकी त्याला प्लेन करून घेत आहे छान. आणि आता यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड करणार. तर साखर थोडी ॲड करत आहे, आपल्याला लागेल तेवढं, किती आपलं आंबट आहे आणि तुम्हाला किती चव म्हणजे रायत्याची आंबट पाहिजे तर त्या हिशोबाने साखर टाकायची. त्यानंतर मी पुदिन्याची बारीक क्रश म्हणजे कापून घेतली आहे ती पानं आणि आलं खिसून घेत आहे थोडंसं, अगदी थोडंच टेस्ट येईल तेवढंच टाकायचं आहे, जास्तही नाही. आणि इथंही खिसून घेत आहे आलं.
बघू शकतात हे अशा प्रकारे जर तुम्ही बनवलं ना रायता, bundi raita, तर खूप छान खूप टेस्टी लागतो. काळं मीठ टाकून घेत आहे, काळं मीठ थोडं जास्त टाकत आहे, छान लागतं स्वाद. साधं मीठ घेतलं आहे ते थोडंसं किंचितच टाकलं आहे. सगळं काही छान असं मिक्स करून घेऊया आणि दही छान असं प्लेन करायचं तरच तो रायता छान लागतो. तर मी एक पालक रायत्याची सुद्धा रेसिपी शेअर केली आहे, नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही जाऊन मागे बघू शकतात. आणि हा प्लेन साधा आपला bundi raita आहे. तर वाटीमध्ये इथं थोडासं हे मी दही काढून घेतलं आहे सर्व करण्यासाठी. मिस्टरांचं आता ताट मी वाढत आहे, यामध्ये बुंदी घालत आहे. तर बुंदी ना एकदम टाकून घ्यायची नाही, आपल्याला जेव्हा सर्व करायचं आहे, वाढायचं आहे तेव्हाच बुंदी ॲड करायची. आणि इथं हिला मिक्स करत आहे. थोडी कमी वाटली तर आपण अजून टाकू शकतो. तर मी अजून थोडीशी बुंदी यामध्ये घेणार आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घेत आहे. आणि यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची तुकडे घालायचे असेल तर ते घालू शकतात, पण मी अशा प्रकारे लाल मिरच वरून टाकत आहे. तर छान असं गार्निशिंगही छान दिसतंय आणि हे जेव्हा खाणार तेव्हा मिक्स करून खायचं म्हटलं तर तिखट स्वादसुद्धा येईल. तर असं आंबट गोड तिखट स्वादचा हा bundi raita तयार आहे. आणि आता मिस्टरांचं ताट करत आहे. तर ही फोडणीची खिचडी आणि खिचडीसोबत देत आहे आंबा. जसं मी म्हटलं होतं मागच्या vlogमध्ये की सीझन आहे आंब्याचं, तर रोज ताटाला आंबा लागणारच. आणि इथं हा मस्त bundi raita, bundi raita नक्कीच करून पहा, सगळ्यांना आवडेल. तर चला आजच्या कवितेला सुरुवात करते. आजच्या कवितेचा विषय जाणली मी खरी माणसं. ही कविता मी 3 वर्षाआधी लिहिली होती. तर माझ्या डायरीमध्ये ही कविता होती. मी आज शोधत होते कुठली कविता सादर करू, तर मला वाटलं की एक सामाजिक विषय व्हायला पाहिजे. सामाजिक विषय पण म्हणता येईल आणि एक माणसातला जो स्वभाव आहे त्याबद्दलही आपण म्हणजे ह्या कवितेमध्ये ऐकणार आहोत. कारण माणसांचा स्वभावच तसा असतो. ज्याच्याकडे पैसा, सत्ता, खुर्ची, त्याच्याकडेच सगळे काही वाहतात. तर असं काही ह्या कवितेमध्ये मी लिहिलं आहे. पण थोडक्यात तुम्हाला संदर्भ सांगितला की जिथं म्हणजे उंच जे म्हणजे मोठी जात किंवा मग खुर्ची आहे, नेता वगैरे किंवा मग मोठा अधिकारी म्हणू शकतो आपण, किंवा ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, श्रीमंती आहे, अशाकडे कशी दुनिया जाते. पण हे जे जाणारे लोक आहेत ते किती स्वार्थी आहेत आणि ती कशी माणसं आहेत हेच या कवितेमध्ये मी लिहिलेलं आहे. तर तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला आवडेल. एक वेगळा विषय घेत आहे आणि शक्यतोवर ही कविता तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. तर चला आता कवितेला सुरुवात करते. कवितेचं शीर्षक आहे जाणली मी खरी माणसं. <clears throat> जाणली मी खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. सुखदारी न्हात होते माझ्या, सुखदारी न्हात होते माझ्या सोनियाच्या पाटावरती. सुखदारी न्हात होते माझ्या सोनियाच्या पाटावरती, तेव्हाच भेटाया यायची अशी ती स्वार्थी माणसं. तेव्हाच भेटाया यायची अशी ती स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. हुद्दा खुर्चीचा मिळताच, हुद्दा खुर्चीचा मिळताच स्वतःची कामपूर्ती करण्या पायात लोळाया लागली अशी ती स्वार्थी माणसं. हुद्दा खुर्चीचा मिळताच स्वतःची कामपूर्ती करण्या पायात लोळाया लागली अशी ती स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. जात माझी जाणली तेव्हा, जात माझी जाणली तेव्हा, उच्च मजला मान तेव्हा. जात माझी जाणली तेव्हा, उच्च मजला मान तेव्हा, हाजी हाजी कराया लागली अशी ती स्वार्थी माणसं. हाजी हाजी कराया लागली अशी ती स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. दुखाची येता सावट, पैसा शोधतो पायवाट. दुखाची येता सावट, पैसा शोधतो पायवाट, दारातूनच फिरून जाती अशी ती स्वार्थी माणसं. दुखाची येता सावट, पैसा शोधतो पायवाट, दारातूनच फिरून जाती अशी ती स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. सुटली खुर्ची मिटले कारण, सुटली खुर्ची मिटले कारण, उरले ना काही ठेवण्यास तारण. परी सलाम खुर्चीलाच करती अशी ही स्वार्थी माणसं. सुटली खुर्ची मिटले कारण, उरले ना काही ठेवण्यास तारण, परी सलाम खुर्चीलाच करती अशी ही स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. तपशिलातुनी जात उमगली, तपशिलातुनी जात उमगली, हळूच मागे तोंड मुरडती. जातीचा मग द्वेष ठेवती, जातीचा मग द्वेष ठेवती अशी ही स्वार्थी माणसं.
जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. जाणलं मी आज सारं काही, जाणलं मी आज सारं काही, मानले मी आज सारं काही. उपऱ्यालाही उपरती नाही, अशी ही स्वार्थी माणसं, अशी ही स्वार्थी माणसं. जाणली मी आज खरी माणसं, मानली मी आज खरी माणसं. कविता लक्ष देऊन ऐकली असेल तर तुम्हाला नक्की समजली असेल की मी म्हणजे कशाबद्दल कुठला हा विषय घेतला आहे आणि कशाबद्दल ही कविता लिहिली आहे. तर कविता आवडली असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअरसुद्धा करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि ही कविता. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज निरोप घेते. नमस्कार, बाय.